नमस्कार, मी सुहास. सकाळ माध्यम समूह, saam TV news आणि गर्जे मराठी यांच्या संयुक्त विद्यमानं Global Maharashtra या कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. खरं तर ग्लोबल महाराष्ट्राचे आजचे आपले पाहुणे आहेत ते म्हणजे प्रमोद अत्तरदे सर. प्रमोद अत्तरदे सरांशी आपल्याला खूप गप्पा मारायच्या आहेत. अत्तरदे सर, तुमचं अगदी मनापासून साम टीव्हीमध्ये स्वागत.
धन्यवाद आणि धन्यवाद saam TV, धन्यवाद सुहास सर आणि धन्यवाद टू गर्जे मराठी.
बर, आता फक्त तुम्ही सुहास सर मला म्हणणार नाहीये, सुहास म्हणणार आहात एवढंच लक्षात घ्या.
ठीक आहे.
येस. आपल्या गप्पांना सुरुवात करण्याच्या पूर्वी किंवा प्रश्नोत्तराला सुरुवात करण्याच्या पूर्वी थोडक्यामध्ये आपल्या प्रेक्षकांना एक तुमचा परिचय म्हणून मी करून देतो. खरं तर मंडळी, कसं असतं की माणूस जेव्हा यशस्वी होतो ना, तेव्हा आपण त्याचं यश मोजतो, परंतु त्या यशाच्या टप्प्यापर्यंत तो माणूस काय अडचणीतनं, काय संघर्षातनं, काय कष्टातनं गेलेला असेल याची खरं तर आपण कल्पना सुद्धा करत नाही. आपण त्याच्या यशाकडे बघत असतो. आज आपल्याबरोबर प्रमोद अत्तरदे सर आहेत. आज ते अमेरिकेमध्ये आहेत. अमेरिकेमध्ये स्वतःची कंपनी आहे आणि ब्लॉकचेन सारख्या तंत्रज्ञानमध्ये जे नवीन तंत्रज्ञान आहे त्याच्यामध्ये त्यांची कंपनी, ते स्वतः काम करतायत आणि सामाजिक उपक्रम सुद्धा ते त्यांचे बरेच आहेत, ते सगळे आपण जाणून घेणार आहोत. तुमची कंपनी आज अमेरिकेमध्ये आहे, ती कंपनी नेमकी काय नावानी आहे, ती तुम्ही कोणत्या स्वरूपाचं काम करताय हे आधी प्रथम आपण जाणून घेऊयात आणि मग तुमच्या एकूण मागच्या प्रवासावर येऊयात.
नक्कीच. धन्यवाद सुहास आणि मला नक्कीच आनंद होईल आपल्याला गप्पा गोष्टी करताना.
येस,
अमेरिकेतल्या कंपनीचे आमचे नाव आहे एपेक्स डिफाय लॅब्स. डिफाय म्हणजे डिसेंट्रलाइज्ड फायनान्स. आम्ही सध्या भरपूर सोल्युशन्स प्रोव्हाइड करतो for the capital market, specially stock, those who want to raise the capital or real estate fractional tokenization. ह्या थोड्या टेक्निकल गोष्टी आहेत, पण एक प्रकारे छोटं एक सोप्या शब्दात म्हटलं तर ही नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमाने आम्ही जे छोटे बिझनेसेस आहेत आणि छोटे इन्व्हेस्टर्स आहेत यांच्यासाठी एक कॅपिटल मार्केट ओपन करण्याचा प्रयत्न करतो.
क्या बात आहे. तर आता आपण म्हणजे हे सगळं कळल्यानंतर आता त्या प्रवासावर आपण लक्ष केंद्रित करूयात, त्या प्रवासाकडे आपण वळूयात. म्हणजे मी सुरुवातीलाच म्हटलं की तुम्हाला यश तर मिळालं, म्हणजे एकूण अत्तरदे कुटुंबीय आहे हा सगळा प्रवास अत्तरदे कुटुंबियांचा जेव्हा आपण बघतो, अत्तरदे कुटुंबियांनी यश बघितलं, पण ते यश सहजासहजी मिळालं नाही. अगदी पहिल्यापासूनच अत्तरदे कुटुंबियामध्ये संघर्ष हा प्रचंड करावा लागलाय. तुम्हालाही तुमच्या लहानपणापासून संघर्ष वाट्याला आलेला आहे. आज यश दिसतंय, पण तो संघर्ष वाट्याला आलेला आहे आणि कल्पनेच्या बाहेरचा संघर्ष आहे. म्हणजे साधं काहीतरी मला ही अडचण आली, ती अडचण आली असा संघर्ष नाहीये, मोठा संघर्ष आहे तो. मला असं म्हणायचं की आज जे तुम्हाला यश मिळालेलं आहे तो या सगळ्या संघर्षाचाच पाया आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. I think संघर्षाशिवाय यश नाही हे सत्य आहे. आणि एक सोपं उदाहरण म्हणजे आमचे एक मित्र आहेत, ते सतत आम्हाला सांगतात, की ज्यावेळेला दुधाचं दही होतं किंवा लोण्याचं तूप होतं, ज्यावेळेला ट्रान्सफॉर्मेशन होणार असतं, त्यावेळेला संघर्षातून जायलाच लागतं. एक त्रास आणि पेन, सहजासहजी यश मिळत नाही आपल्याला.
बरोबर. नाही, पण तो संघर्ष जो आहे, म्हणजे मी जे तुम्हाला म्हटलं की तुमच्या लहानपणापासून तुम्हाला एक संघर्ष करावा लागला, तो वेगवेगळ्या टप्प्यांवर, पण एक अत्तरदे कुटुंबियांना सुद्धा खूप म्हणजे तुमच्या आजोबांपासून ते वडिलांपासून ते अगदी तुमच्यापर्यंत एक कुटुंबाने संघर्ष पाहिला. ते म्हणजे तुम्ही लहानपणी हा संघर्ष सगळा पाहत होतात, तो नेमका काय आहे म्हणजे आपल्या प्रेक्षकांसमोर तो येऊ द्या.
हो, आणि म्हणजे एकदम पूर्वीच्या गोष्टी मुळात गेलो, की आमच्या फॅमिलीमध्ये तर आजोबांपासून ज्यांचा स्वतःचा एक खूप मोठा बिझनेस होता, ते फसवले गेलेत. त्यांना मग स्वतःला शेतामध्ये काम करण्याची वेळ आली. वडील मुंबईला कलेक्टरचे स्टेनो होते. भरपूर मोठ्या ICS, IAS officer सोबत काम केलं आणि त्यांची अचानक तब्येत खराब झाली आणि KEM हॉस्पिटलला त्यांना सांगण्यात आले, की आता ही व्यक्ती वाचणार नाही. 2, 4, 6 महिन्याच्या वर राहणार नाहीत. त्यानंतर मग आईने शिक्षण सुरू केलं दादरला पिंटोवेल हायस्कूलला. आणि योगायोगाने वडिलांचा एक खूप पक्का निर्धार होता, की मी जर आयुष्यात कोणाचं फसवलं नाही, कोणाला वाईट केलेलं नाही, कोणाचं वाईट चिंतलेलं नाही, तर माझं वाईट होणार नाही. असं म्हणून त्या एका will पॉवरवरती आणि एक आयुर्वेदिक चांगले एक आम्हाला त्यांना त्यावेळेला खडीवाले म्हणून पुण्यातले एक खूप चांगले डॉक्टर मिळालेले, त्यामुळे ते वाचलेत. पण त्यांनी सांगितले, की तुम्हाला हे मुंबई सोडावं लागेल आणि मग त्यांचा प्रवास जळगावला शिफ्ट झाला. पण एक खूप प्रचंड मोठा संघर्ष त्यांनी स्वतः बघितलेला आहे. मी माझ्या डोळ्यांनी बघितलेला आहे आणि माझ्या आयुष्यात पण बऱ्यापैकी मोठा ज्यावेळेला लाईफ सुरू झाला तेव्हापासूनचा एक कॉलेजपासून किंवा शाळेत असतानापासून त्यावेळेपासून संघर्ष बघितलेला आहे आणि आम्ही तो एक ॲक्सेप्ट केलेला आहे ॲज अ चॅलेंज.
शाळेत असल्यापासूनच आहे खरं तर.
म्हणजे एक छोटं उदाहरण द्यायला सांगितलं तर <clears throat> मी जळगाव शहरामध्ये माझा जन्म आहे आणि मी 10वी पर्यंत जळगाव शहरात शिकलेलो आहे आणि मी 6वी किंवा 7वीत असताना जळगाव शहरातील सर्व रस्ते साफसफाई करणारे कामगार संपावर गेलेले आहेत. त्यावेळेला मी आणि काही मित्रांना जवळ हाताशी घेतलं आणि आम्ही म्हणजे जळगाव शहर झाडायला सुरुवात केली. रोज 3 ते 4 दिवस झाडून काढलं. तर त्यामधून एक संघर्ष कसा हँडल करायचा किंवा how to manage the difficult challenges हे त्यामधनं हळूहळू शिकायला मिळालं.
अगदी. खरं या छोट्या-छोट्या गोष्टीतनंच माणूस खूप मोठं शिक्षण घेत असतो, असं जे आपण म्हणतो ते अगदी खरं आहे. खरं तर तुम्ही हे शालेय शिक्षण जळगावातनं केलंत, नंतर तुम्ही पुढे इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्समधनं तुमची पदव्युत्तर शिक्षण तुम्ही पूर्ण केलंत. पण हे सगळं करत असताना ते शिक्षण झाल्यानंतर तुम्ही नोकरीला लागलात. माझ्या मते तुम्ही मुंबईत नोकरीला आलात. पण नोकरी करत असतानाही तुमचं मन काही रमेना किंवा तुमचे वडीलच तुम्हाला असं म्हणले, कारण वडिलांचं जळगावामध्ये त्यांनी क्लासेसचा व्यवसाय सुरू केला होता I think.
बरोबर. हो.
आणि ते तुम्हाला म्हणाले, की "अरे, या छोट्याशा पगारावर तू नोकरी करण्यापेक्षा तू जळगावात ये आणि क्लास" तुम्ही कॉम्प्युटरचे क्लास सुरू केलेत माझ्या मते. आणि तो काळ सगळा जो होता ते कॉम्प्युटर युग सुरू झालेलं होतं.
बिलकुल. हो, हो.
तो प्रवास मला ऐकायला आवडेल.
हो, नक्कीच. ही अर्ली 90sची गोष्ट आहे, म्हणजे 91, 92 I would say, ज्यावेळेला कॉम्प्युटरायझेशन हे अतिशय नवीन गोष्ट होती. म्हणजे मुंबईतच नवीन होती. त्यामुळे जळगावसारख्या शहरात तर ते बोटावर म्हणजे 1 किंवा 2 लोकांकडेच कॉम्प्युटर्स असतील. पण भगवंताच्या कृपाने एक ज्याला आपण म्हणतो ना, की एक टेक्नॉलॉजीची जाण थोडी लवकर घेणे किंवा टेक्नॉलॉजीला लवकर आपण आयडेंटिफाय करणे, की नवीन चेंज काय येणार आहे, हे एक मला मी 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 याला याला माझं स्वतःचं स्किल म्हणत नाही, पण याला म्हणतो मी देवाची पण कृपा आहे माझ्यावरती.
बरं.
तर मी त्याच वेळेला हेरलं होतं, की computerization is going to make big change into everyone's life. So जळगावामध्ये मी सगळ्यात अगोदर सुरू केलं, की इंटरनॅशनल अकॅडमी ऑफ कॉम्प्युटर्स नावाने क्लासेस सुरू केलेत. ज्यावेळेला बेसिक फंडामेंटल सर्व शिकवायला सुरुवात केली. तेच क्लासेस नंतर मी टेक्निकल एज्युकेशन बोर्ड सोबत भेट बसून we designed like Maharashtra certified courses सुरू केलेत. We made that institute as a government certified institute. आणि ह्या सगळ्या प्रवासात मी बऱ्याचशा म्हणजे इन्स्टिट्यूशन्सला पण कॉन्टॅक्ट केलं. जसं फॉर एक्झाम्पल पोलीस डिपार्टमेंटच्या जवळपास 200 लहान मुलं कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांना आम्ही शिक्षण दिलं.
ओके.
MIDC office, MSEB office आणि असे शेकडो विद्यार्थी त्यावेळेला कॉलेजमधून तयार केलेत. आणि हे सुरू असताना मला असं वाटलं, की आपण आता ट्रेडिंगमध्ये म्हणजे कॉम्प्युटर्स लोकांना द्यायला किंवा विकायला आणि लोकांना वेगवेगळे छोटे-छोटे सॉफ्टवेअर्स आपण द्यायला हरकत नाही. आणि त्यावेळेला आम्ही कॉम्प्युटर्सच्या ऑफिस ऑटोमेशनच्या बिझनेसमध्ये पण आम्ही शिरलो. वेगवेगळ्या कंपन्यांच्या एजन्सीज घेतल्यात. 93 पासून छोट्या बँक्स, छोटे कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीज, फॅक्टरीज यांना अर्ली 90sमध्ये आम्ही कॉम्प्युटरायझेशन सुरू केला. बिझनेस वाढवला. बिझनेस वाढवत तो धुळे, औरंगाबाद, नाशिक, पुणे या सगळ्या ठिकाणी जवळपास सगळ्या ठिकाणी ऑफिसेस सुरू झालेत.
जवळपास 60 ते 70 लोकांच्या वरती त्यावेळेला लोकांची टीम होती आणि नुसतेच कम्प्युटरवर न थांबता आम्ही telecom systems, fax, <clears throat> billing machines, जे पण काय जे जे टेलिकॉम, जे जे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये ज्या नवीन गोष्टी येत होत्या त्या काळामध्ये, ज्याला आम्ही ऑफिस एक्सपो म्हणतो, तर ऑफिस इंडस्ट्रियल ऑटोमेशनमध्ये we started doing like big time work over there. आणि ह्या प्रवासामध्ये, हा सर, ह्या प्रवासात अडचणी पण बऱ्याच यायला सुरुवात झाली, कारण पहिला प्रश्न होता लोकांना कम्प्युटरचं नॉलेज नाही, त्यांना ट्रेनिंग करणे, त्यांना अवेअरनेस करणे.
बोला, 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 बोला.
लोकांचे कॉन्सेप्ट असे होते की कम्प्युटर्स घेतल्याने जॉब जातील. बँकेला असं वाटायचं की आम्ही कम्प्युटरेशन केल्याने जॉब जातील. So make them aware on training and aware also. So it's lot lot of efforts on those early days of computerization.
अत्तरदे sir, एकूण तुमचं हे ऐकताना म्हणजे टेक्नॉलॉजी हा तुमचा एक खूप मूळ आवडीचा विषय असावा असं एकूण सगळं जाणवतं, कारण आजही तुम्ही ब्लॉकचेन सारख्या तंत्रज्ञानामध्ये काम करताय. ते तंत्रज्ञान घेऊन तुम्ही आज तुमची कंपनी वाटचाल करती आहे. हे टेक्नॉलॉजीची आवड घरापासून, म्हणजे घरातल्या काही कुणाला होती की तुमची ती कशी विकसित झाली?
घरामध्ये तसं म्हटलं तर घरामध्ये तसं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असलेले डायरेक्टली कोणी इन्व्हॉल्व्ड नव्हते. पण दोघं घरातले सगळे लोक शिक्षण हा महत्त्वाचा भाग आम्ही म्हटलं की मला असं वाटतं प्रत्येकाच्या मराठी कुटुंबियांमध्ये सगळ्यात प्रायमरी फंडामेंटल्स आहेत की शिक्षण हे महत्वाचंच आहे. आणि लहानपणी जे वाचन केलेलं आहे ना, त्या एका वाचनावरून काही गोष्टींवरून मी म्हणजे चौथीपासूनच मला वडिलांनी भरपूर पुस्तकं उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतील त्यामध्ये वाचायला आणून द्यायचे आणि त्यानंतर ते मला विचारायचे की "बुवा, तू काय वाचलं? मला थोडा आयडिया, मला थोडी कल्पना दे त्या विषयावरती." आणि त्यामधून हळूहळू हळूहळू एक इंटरेस्ट डेव्हलप व्हायला सुरुवात झाली आणि eventually I think that becomes with practice eventually.
Great. आता तुमचा एवढा कम्प्युटरचा सगळा बिझनेस म्हणजे मोठा झालेला होता. नुसता तुम्ही कम्प्युटरवर थांबला नव्हता, तुम्ही ट्रेनिंगही दिलीत, शिवाय तुम्ही फॅक्स, टेलिफोन याच्याही मध्ये नंतर तुम्ही उतरलात. एवढा सगळा बिझनेस तुम्ही वाढवलात, सगळं हे केलं, तरी अमेरिकेसारखा देश तुम्हाला का खुणावत राहिला?
सर सुहास, ते आधी मी काही एक थोडी तुम्हाला जाणीव, म्हणजे जाणीव म्हणण्यापेक्षा एक इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करतो की काही गोष्टी आम्हाला खूप मोठे हर्डल्स आले यामध्ये प्रवासामध्ये. हे एवढं सोपं नव्हतं. म्हणजे 1997 मध्ये जवळपास एका छोट्या जळगाव सारख्या शहरातून सुरू केलेला बिझनेस जो पुण्यापर्यंत पोहोचलेला होता, त्याचा आमचा जवळपास 2 कोटीच्या आसपास टर्नओव्हर होता त्यावेळेला आमचा होता. आणि आम्ही खूप मोठ्या लेव्हलला एक्सपान्शन करण्याचं ठरवलं. पण मला लक्षात नाही आलं की पुण्या शहरामध्ये 97 मध्ये थोडी स्लो डाऊन किंवा मंदी झालेली आहे. गव्हर्नमेंट च्या इकॉनॉमिक पॉलिसीज 92-93 नंतर खूप सिग्निफिकंटली चेंज होत आहेत. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यावेळेला इंटरनेट नसल्यामुळे सगळ्या गोष्टींची इन्फॉर्मेशन ही एंड युजरपर्यंत यायला खूप वेळ जायचा.
तर आम्ही 2 गोष्टींचे खूप मोठे सेटबॅक मिळालेत आम्हाला त्यावेळेला 97-98 ला. एक तर म्हणजे माझा मोठा ॲक्सिडेंट झाला. म्हणजे औरंगाबादवरून मी नगरला ऑफिसला जात असताना मध्यरात्री 4 वाजेला समोरून उसाच्या ट्रकने आणि पाठीमागून एशियाड बसने एकाच वेळेला हिट केल्यामुळे म्हणजे driver on the spot died झाला.
हो.
मी रस्त्यावर बेशुद्ध अवस्थेत पडलेलो होतो. आणि डोक्यामध्ये ब्रेन हॅमरेज, दोघं साइडच्या सगळ्या रिब्स फ्रॅक्चर्ड, म्हणजे upper part was completely structure damage झालेला.
बरं.
योगायोगाने भगवंताच्या कृपेने मला एक ओळखीचे म्हणजे मध्यरात्री किंवा अर्ली सकाळी 3:30-4 वाजेला कोणतरी हायवेवरती तुमच्या नावाने तुम्हाला आवाज देतो म्हटल्यानंतर एक जीवात जीव आला. त्याने मला तसंच तसंच हॉस्पिटलला मूव्ह केलं.
हां.
तर या सगळ्या प्रवासात आम्ही जवळपास 6 महिने, ऑलमोस्ट 6 महिने बेडवर होतो.
बरोबर.
आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भागीदार आहे म्हणजे ती माझी वाईफ. म्हणजे आई-वडील डेफिनेटली आहेतच, त्यांचा प्रश्नच नाही.
बरोबर.
मिसेसने खूप मोठ्या लेव्हलला सपोर्ट केला. पण त्यानंतर आम्ही एकामागे एक सेटबॅक बघायला सुरुवात केली. हा एक पहिला सेटबॅक झाला. दुसरा सेटबॅक माझ्या पर्सनल फॅमिलीमध्ये आला, माझ्या सिस्टरच्या फॅमिलीमध्ये आला. आणि जे बिझनेस स्लो डाउन झालेला होता, त्या स्लो डाउनमुळे आणि कॉम्प्युटरच्या प्राइसेस ज्या कमी होत होत्या, यामध्ये आम्ही एका विशेष सर्कलमध्ये सर्व शिरायला सुरुवात केली होती. 98 मध्ये we went into big loss, financial loss ह्या मध्ये सुरुवात झाली. म्हणजे cash loss that time was almost like ₹50 lakh मला कॅश भरण्याची वेळ आली होती.
बरं.
कारण जेवढा मोठा बिझनेस तेवढा मोठा लॉस आणि तेवढाच मोठा प्रॉफिटही असतो. आणि हे सगळं एक अचानक एक घडून आलं.
बरोबर आहे.
पण हे घडून आल्यानंतर आमच्यावरती बँकेचे लोन होते, कर्ज होतं. आम्ही स्वतःचं राहतं घर विकलं आणि नंतर मग करायचं काय?
बरं.
म्हणून मग मी म्हटलं, की आपण कुठेतरी मुंबईत जाऊन नोकरी करूया. आणि अक्षरशः मी अशी परिस्थिती होती, की मी बऱ्याच वेळेला फक्त वडापाव खाल्लेला आहे एक-एक दिवस बसून किंवा तेव्हा एक वेळ अशी होती, की 60 लोक काम करतायत आणि मी एका कंपनीत जॉबला गेलो, ज्या ठिकाणी त्यांनी सांगितलं ₹15,000 पगार देईल, तर मी त्यांच्या ₹15,000 च्या पगारावरही काम करायला सुरुवात केली होती.
बरं.
पण या सगळ्या गोष्टीमध्ये आई-वडील आणि मिसेस हे सगळेजण माझ्यासोबत पूर्णपणे उभे होते. In fact my in-laws also were there with me, supporting me, नाही हा वेळ जाईल आणि will stand up again. तर हा एक मोठा सेटबॅक होता, ज्यामधून आम्ही खूप शिकायला मिळालं यानंतर.
संघर्षानी पाठ अमेरिकेतही सोडली नाही तुमची. म्हणजे तुम्ही अमेरिकेमध्ये किती साली गेलात, पण गेल्यानंतर तुम्ही तिथे जॉबला लागलात आणि लगेच तिथे माझ्या मते सुनामी का मंदीचं काही वातावरण होतं.
डॉट कॉम. हो, मग आम्ही मुंबईमध्ये एक सॉफ्टवेअर कंपनी सुरू केली आम्ही पुन्हा आणि that was a big time success. ते त्या ठिकाणी नंतर आम्ही मागे बघितलं नाही, कारण मला बिझनेस जो असतो तो कळाला होता, की बिझनेसचे फेल्युअर्स आणि कॅपिटल मॅनेजमेंट, बाकी खूप गोष्टी आम्ही शिकलेलो होतो.
बरं. बरं.
सॉफ्टवेअर कंपनी आम्ही सुरू केली ठाण्यामध्ये आणि त्याची ग्रोथ खूप चांगली झाली. म्हणजे मला अमेरिकन कंपन्यांकडून त्यावेळेला एक indiainfo.com नावाचं जे पोर्टल होतं, ते पोर्टल सत्यम इन्फोने 550 कोटीला विकत घेतलं होतं.
बरं.
त्याचप्रमाणे त्याच कॉम्पिटिशनमध्ये आम्हालाही ऑफर आलेली, की आमचं एक mumbaiseva.com नावाचं आम्ही त्या काळी एक पोर्टल लॉन्च केलं.
हां.
त्याची आम्हाला ऑफर आली आणि ते मूव्ह केलं आम्ही मग. पण ती कंपनी विकली, अमेरिकेत आलो. आणि अमेरिकेमध्ये त्याच वेळेला .com bubble ज्याला म्हणतो आपण, जो एकूण 2000 सालचा मोठा one of the major recession होता. त्यावेळेला एक मोठ्या रिसेशनच्या वेळेला आम्ही परत अमेरिकेत आलो. त्यामुळे परत शून्यातून ती सुरुवात करण्याची वेळ आलेली.
हो, पण ती शून्यातनं सुरुवात म्हणजे तुम्ही अमेरिकेत आलात आणि तो जॉब तुमचा तिथंच जॉबच तुम्ही पत्करलात पहिल्यांदा.
मग सुरुवात. हो, हो.
पण तिथंही तुम्हाला असं सांगण्यात आलं, की आता तुम्हाला एकतर निम्म्या पगारामध्ये काम करायचंय, नाहीतर तुम्हाला इथनं जायचंय. ते काय घडलं होतं?
हो, ॲक्चुअली थोडं असं होतं की एक आमची बिझनेस डील झालेलं कोणासोबत, त्या व्यक्तींसोबत. ते म्हणाले, की "तू तुझी कंपनी मी इंडियामध्ये विकत घेतो आणि आम्ही अमेरिकेत आमची IT company मोठी सुरू केली आहे. So you go and lead there."
हां.
Me अमेरिकेत आलो.
okay.
अमेरिकेचं जॉब मार्केट खूप खराब झालेला. मी त्या व्यक्तींना फोन केला. म्हटलं, "अहो, मला लाइक you know तुमच्याकडे जॉब असेल तर सांगा. मला इंटरेस्ट आहे काम करण्यामध्ये. मला जॉब नाही आहे." मग तिथून आम्ही काम सुरुवात केली. पण मग त्यावेळेला बिझनेसमध्ये कसं आहे ना, की they always take an advantage some people.
होय.
त्यामुळे मी जेवढा पगार होता त्याच्या अर्ध्या पगारावरती कामाला सुरुवात केली आणि अशी सुरुवात झाली. 1-1.5 वर्ष मी बघितलं, की हा जो ह्याच्यावरती मी राहू नाही शकत. कारण एक तो एंटरप्रेन्योरशिपचा जो आतमध्ये एक जो किडा म्हणायला हरकत नाही जो असतो, तो परत बाहेर निघायला लागला, की असं नाही, नाही, आपलं स्वतःच सुरू करूया आपण ऑफिस आणि तिथून आम्ही स्वतःची प्रगती सुरू केली.
<chuckles> आणि म्हणजे स्वतःच सुरू केलं ते थेट न्यूयॉर्कमध्ये तुम्ही ऑफिस घेतलं.
ते न्यूयॉर्क, हो. न्यूयॉर्कच्या फिफ्थ अव्हेन्यूलाच आम्ही ऑफिस घेतलं आणि अमेरिकेत Fifth Avenue is recognized as one of the most respected avenue.
बरं.
We opened an office on Fifth Avenue. आम्ही सुरुवातीला परत तोच पायंड्याने सुरुवात केलं ट्रेनिंग आणि नवीन टेक्नॉलॉजीवरती मी ट्रेनिंग सुरू केलं न्यूयॉर्कमध्ये.
हां.
भरपूर मला त्यावेळेला कँडिडेट्स मिळालेत आणि तिथं आम्हाला कळालं, की इथल्या अमेरिकेत मध्ये काय लोकांना चॅलेंजेस आहेत आणि आपण काय सोल्युशन्स प्रोव्हाईड करू शकतो आणि तिथून आमचा बिझनेसचा प्रवास सुरू.
बरं. कोणते म्हणजे कशावर तुम्ही ते काम सुरू केलं?
आम्ही त्यावेळेला एक नवीन टेक्नॉलॉजी येत होती अजून, जी अजून मॅच्युअर्ड नव्हती.
प्रामुख्याने?
त्याला .NET म्हणून Microsoftची एक टेक्नॉलॉजी होती.
बरं.
त्या .NET technology 2001 मध्ये वगैरे आम्ही ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली मुलांना आणि मग आम्ही कन्सल्टिंग सुरू केलं. We started putting the people on the projects वगैरे ॲट हाय लेव्हल.
अत्तरदे फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही खूप मोठं कार्य, ज्याला आपण सामाजिक कार्य म्हणूयात, अशा पद्धतीचं एक कार्य तुम्ही उभारलेलं आहे. हे नेमकं काय आहे हे आपल्या लोकांना कळू द्या.
सुहास, मला असं वाटतंय ना, की it's at every time म्हणजे you have to return to the society finally आणि फॅमिली बॅकग्राऊंड असं असल्यामुळे वडील फ्रीडम फायटर राहून राहिलेले आहेत, आजोबा त्यामध्ये राहिलेले आहेत आणि शेवटी समाजाला परत देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं. हे लहानपणापासूनच आमच्या डोक्यामध्ये एक भावना बिंबवलेली होती.
कर्तव्य.
त्यामुळे आम्ही 2004 साली आम्ही ऑफिशियली एक साई सेवा फिलांथ्रॉपिक फाउंडेशन म्हणून इंडियामध्ये एक फाउंडेशन सुरू केलं. आजपर्यंत आम्ही कमीत कमी 15,000 लोकांपर्यंत पोहोचलो आणि म्हणजे भरपूर ब्लाइंड स्कूल्स म्हणा किंवा you name it, like interior आदिवासी जिल्ह्यांमध्ये ज्या ठिकाणी गव्हर्नमेंट मशिनरी जात नाही त्या ठिकाणी लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो. आणि गेल्या 4 वर्षापूर्वी आम्हाला असं वाटलं आपण अमेरिकेमध्ये ही सर्व सुरू कर, आपण इन्व्हॉल्व्ह व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही अमेरिकेत अत्तरदे फाउंडेशन नावाने एक संस्था नॉन NGO सुरू केलेली आहे. 2000 सेकंड जी वेव्ह होती पॅन्डेमिकची इंडियाला, ज्यावेळेला India was going through tough time, त्यावेळेला अत्तरदे फाउंडेशनने जवळपास 35 व्हेंटिलेटर्स, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर इंडियाला डोनेट करून आम्ही पाठवलेले आहेत. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही बऱ्याचशा गोष्टींचे इनिशिएटिव्ह प्रोग्राम चालवतो. सध्या अत्तरदे Foundation has been officially recognized as a certified agency for US Presidential Award. त्यामुळे कोणीही व्हॉलंटिअर जर आमच्या इथे काम केलं किंवा आमच्याकडे आम्हाला सांगितलं की आम्ही कुठल्या दुसऱ्या संस्थेत व्हॉलंटिअर म्हणून काम केलेलं आहे आणि आम्ही त्यांचं नाव, we can recommend their name for US Presidential Award, where the volunteer can get straight letter from president, certificate from president and the medal also. So आम्हाला एक खूप अभिमानाची गोष्ट आहे की अत्तरदे Foundation is recognized as a certifying agency for the Presidential Volunteer Award.
Great काम सध्या म्हणजे तुम्ही केलेलं आहे, करता आहात. या सगळ्या प्रवासानंतर आता आपण थोडंसं वळूयात, ते म्हणजे जग बदलत आहे, तंत्रज्ञान वेगाने आपल्यासमोर, म्हणजे 6 महिन्यांनी तंत्रज्ञान बदलत आहे, वेगवेगळं आपल्यासमोर तंत्रज्ञानाचे वेगळे वेगळे लेटेस्ट प्रकार समोर येत आहेत. या सगळ्या बदलाकडे तुम्ही स्वतः कसं बघता आहात आजही, आणि आत्ताचा जो तरुण आहे त्यांनी या सगळ्यातनं नेमकं काय, म्हणजे त्यांनी या सगळ्या वेगाकडे कसं बघितलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
सर, मला म्हणजे 2020च्या अगोदरच 19 पासून I had like little instinct. So थोडा मी रिसर्च करायला सुरुवात केलेला होता. 2020मध्ये पॅन्डेमिक आला and that picked up my research more. The research was based on, मला 2 मुली आहेत आणि मला असं एक इन्स्टिंक्ट होता की something major shift is happening. आणि मी यंग मुलांच्या किंवा ही जी जनरेशन आहे या पॉइंट ऑफ व्ह्यू तुम्हाला हे शेअर करण्याला मला खूप आवडेल.
नक्की.
मी एक सब्जेक्ट तयार केला ज्याचं नाव ठेवलं the shift.
त्यामधून असं लक्षात आलं की गेल्या सेंच्युरीमध्ये जो शिफ्ट आलेला तो 1915 पासून 1945 पर्यंत येऊन गेलेला आहे, ज्यामध्ये सगळं जग एका नाही तर दुसऱ्या गोष्टींमध्ये होरपळलं गेलंय. Either First World War, Second World War, Great Depression, pandemic आणि त्यानंतर मग जी 70 वर्ष आपली चांगली गेलेली ती गेलेली. So this shift of the century has started now आणि it is very important for all the young crowd to understand that shift. हा जो शिफ्ट आहे, हा शिफ्ट हा टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंटवरचा शिफ्ट आहे आणि टेक्नॉलॉजिकली अपग्रेड करणं हे अतिशय अत्यंत आवश्यक आहे. कुठली टेक्नॉलॉजी घ्यायची हे आपण परत अजून एक वेळा जर वेळ मिळाला तर नक्की बोलूया. पण हे युग जे आहे हे टेक्नॉलॉजीचं युग आहे. तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणा किंवा ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीज घ्या, बायोटेक्नॉलॉजीज घ्या ऑर एनी अदर डोमेनमध्ये इम्प्लिमेंट होणाऱ्या टेक्नॉलॉजी. तर सगळ्या तरुणांना मी हे सांगेल की try to stay ahead in the game. जेवढं तुम्हाला टेक्नॉलॉजी फील्डमध्ये स्वतःचे स्किल्स अपडेट करता येत असतील तेवढे कीप डुईंग that.
निश्चित आपण बोलूयात अत्तरदे सर, पण आता देखील हा जो काही 20-22 मिनिटाचा आपण संवाद करतो आहोत, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलताना. आणि खरंच असं म्हणजे आत्तापर्यंत केवळ ना म्हणजे आता तुमच्यासारखी मंडळी जी अमेरिकेत आहेत त्यांच्याकडे आम्हाला बघताना असं कधी फक्त हा ठीक आहे म्हणजे यशस्वी माणूस आहे, आता तो मिलेनियर असेल, बिलेनियर असेल, एवढाच आपण त्याचा विचार करतो. पण जो आता तुमचा सगळा प्रवास संघर्षाचा बघितल्यानंतर मला निश्चित खात्री वाटते की हा एपिसोड बघितल्यानंतर जी तरुणाई हा सगळा प्रोग्राम बघेल किंवा बघत असेल तेव्हा त्यांना निश्चित कळेल की अरे मी जो काही संघर्ष करतोय हा काहीच नाही आहे, यापेक्षाही हा संघर्ष खूप मोठा होता. आणि खरंच आपल्याला जर आपण ठरवलं तर आपण आपल्या यशापर्यंत निश्चित पोहोचू शकतो. असा खरं तर तुमचा प्रवास हा प्रेरणा देणार आहे, ऊर्जा देणार आहे. आपण पुढच्या भागात तर भेटणार आहोत आणि तेव्हा मग आपण ब्लॉकचेन तंत्रज्ञान, तुम्ही त्याच्यामध्ये नेमकं काय करताय, या तंत्रज्ञानाचे फायदे तोटे नेमके काय आहेत, हे सगळ्यावर आपण एक सविस्तर चर्चा निश्चित करू. पण तरीही पुन्हा एकदा तुमच्या या संघर्षाला आणि या संघर्षानंतर मिळालेल्या यशाला सलाम. आणि साम टीव्हीशी तुम्ही इतक्या छान मनमोकळ्यापणाने गप्पा मारलात त्याबद्दल आणि तुम्ही वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद सुहास, धन्यवाद saam TV आणि धन्यवाद गर्जे मराठी, स्पेशली आनंद गुणू सर, संदीप पाध्ये आणि ललित शिंदे सर.
तेव्हा प्रमोद अत्तरदे सरांशी आता आपण छान गप्पा मारलेल्या आहेत. पुढच्या भागामध्ये पुढच्या शनिवारी सुद्धा आपण प्रमोद अत्तरदे सरांबरोबर ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी नेमकी काय आहे आणि ती आता कशी भारतामध्ये सुद्धा येऊ घातली आणि त्याचं फायदे काय आहेत, रोजगार निर्मितीच्या दृष्टीनं सुद्धा फायदे काय आहेत, हे सगळं आपण सरांकडनं पुढच्या भागामध्ये समजून घेऊयात. तोपर्यंत पाहत राहा saam TV news.